गुप्त नवरात्र. आषाढ महिन्यात नवरात्र शक्ती साधना म्हणजे देवीच्या गुप्त पूजनाच्या दृष्टीने खूप महत्वाची मानली जाते. ही गुप्त नवरात्र सामान्य नवरात्राइतकी प्रसिद्ध नसली तरी काही साधनेसाठी खूप प्रभावी मानली जाते. आषाढ गुप्त नवरात्र 2025 दिवस पहिला दिवस तारीख 26 जून 2025, तिथी प्रतिपदा. वैशिष्ट्य देवी शैलपुत्रीची पूजा साधनेची सुरुवात करावी. दिवस दुसरा 27 जून 2025, तिथी द्वितीया. वैशिष्ट्य ब्रह्मचारिणी देवी संयम आणि व्रत यांची साधना करावी. दिवस तिसरा 28 जून 2025, तिथी तृतीया. वैशिष्ट्य चंद्रघंटा देवी साधना करावी. दिवस चौथा 29 जून 2025, तिथी चतुर्थी. वैशिष्ट्य कुष्मांडा देवी साधना करावी. दिवस पाचवा जाऊन तिथी पंचमी. वैशिष्ट्य स्कंदमाता आध्यात्मिक उन्नतीसाठी उपासना करणे. दिवस सहावा 1 जुलै 2025, तिथी षष्ठी. वैशिष्ट्य कात्यायनी देवी भैरवी साधना करावी. दिवस सातवा 2 जुलै 202, तिथी सप्तमी. वैशिष्ट्य कालरात्री देवी मंत्र साधना करावी. दिवस आठवा 3 जुलै 2025, तिथी अष्टमी. वैशिष्ट्य महागौरी महालक्ष्मी साधना करावी. दिवस नववा 4 जुलै 2025, तिथी नवमी. वैशिष्ट्य सिद्धिदात्री देवी सिद्धी प्राप्तीसाठी पूजा. दशमी समाप्ती 5 जुलै 2025, दशमी. वैशिष्ट्य साधनेचा समारोप. कन्या पूजन किंवा हवनगुप्त नवरात्र वैशिष्ट्ये. या नवरात्रीत नवदुर्गा ऐवजी 10 महाविद्या काली, तारा, षोडशी, भुवनेश्वरी, छिन्नमस्ता, भैरवी, धूमावती, बगलामुखी, मातंगी, कमला यांची साधना केली जाते. रात्रौ साधना, जप, हवन आणि गुप्त पूजन हे मुख्य अंग आहेत. साधक, तांत्रिक आणि सिद्धीच्या इच्छुकांसाठी ही नवरात्र अत्यंत फलदायी मानली जाते. टीप: सामान्य लोकांकरिता ही नवरात्र घरच्या घरी नवरात्राइतकीच पूजा करून, उपवास ठेवून किंवा देवीच्या मंत्रांचा जप करून साजरी करता येते. आषाढ गुप्त नवरात्रीसाठी काही खास मंत्रसाधना, उपाय आणि देवी स्तोत्र दिले आहे, जे घरच्या घरी करता येण्याजोगे आहेत. विशेषतः शांत मनाने, श्रद्धेने आणि गुप्ततेने केल्यास प्रभावी मानले जातात. गुप्त उपाय विशेष फलदायी आणि सोपे. रोज रात्री एक दिवा तेल किंवा तूप लावून देवीसमोर लावा, विशेषतः काली किंवा दुर्गा स्वरूपासमोर. गुप्तदान करा. न सांगता कोणाला अन्न, कपडे किंवा पुस्तक द्या. शंख, बेलपान, दुर्वा, कमळफूल यांचा उपयोग पूजेत केल्यास विशेष फल मिळते. देवी स्तोत्र लहान पण प्रभावी.
देवी कवच अर्गला संपूर्ण नवरात्रात दररोज म्हणावे. ऐ ह्री क्ली चामुंडाई विच्चे हा मंत्र कोणत्याही संकटातून बाहेर काढतो. दररोज 5 मिनिटे जप करा. दुर्गा सप्तशती पाठ गुप्त नवरात्रात ज्यांना जमेल त्यांनी रोज एक अध्याय वाचा. खूप चांगले सकारात्मक परिणाम दिसून येतात.